नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मुंबईमध्ये खाजगी नोकरी करणाऱ्या 30 वर्षीय तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवल्याप्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप पांडुरंग दराडे यांच्या विरोधात सोमवारी म्हणजेच काल 22 सप्टेंबरला तोफखाना पोलीस ठाण्यात फसवणूक व दमदाटी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी पीडित तरुणीने फिर्याद नोंदवली आहे. ऑगस्ट 2023 ते 22 नोव्हेंबर 2024 दरम्यान पालघर जिल्ह्यातील मनोर येथील फार्म हाऊस आणि जोगेश्वरी वेस्ट मुंबई येथे हा गुन्हा घडला. पीडित तरुणी ही मूळची पश्चिम बंगालमधील असून सध्या ती मुंबईमध्ये राहते. दराडे व तिची मुंबई येथे ओळख झाली. दराडे यांनी तिला लग्नाचे आमिष दाखवून तिच्याशी शारीरिक संबंध ठेवले. लग्नाबाबत विचारणा केली असता आपल्यात असलेले अफेअर विसरून जा असे म्हणून सदर तरुणीस शिवीगाळ केली. यावर तरुणीने दराडे यांना तुझ्यावर केस करेल असे सांगितले असता त्यांनी तिला जीवे मारण्याची धमकी देत तरुणीवरच केस करण्याची धमकी दिली असे या प्रकरणी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीवरून दराडे यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिताचे कलम 2023 चे कलम 69, 351, 352 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान ही घटना मनोर पोलीस स्टेशन हद्दीत घडल्याने हा गुन्हा येथील तोफखाना पोलीस ठाण्यात 0 क्रमांकाने दाखल करून घेत मनोर पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आला आहे. या प्रकरणी पुढील तपास मनोर पोलीस करत आहेत. प्रताप पांडुरंग दराडे हे मनोर या ठिकाणी 2019 ते 2021 पर्यंत होते व ते मनोर ठिकाणी असताना ते मनोर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून होते. प्रताप दराडे यांच्यावर अत्याचाराचा गुन्हा दाखल होताच त्यांनी फिर्याद देणाऱ्या त्या तरुणीच्या विरोधात सोमवारी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दिली आहे. या महिलेने वेगवेगळी कारणे सांगून माझ्याकडून आतापर्यंत पैसे घेतले आहेत. आता ही महिला माझ्याकडे 1 कोटी रुपयांची मागणी करत आहे. पैसे दिले नाहीत तर तुझ्या विरोधात बलात्काराची खोटी तक्रार देणार आहे अशी धमकी देऊन माझी पोलीस खात्यात बदनामी करेन असे म्हणून मला मानसिक त्रास देत आहे. तसेच या महिलेस पोलीस दलातील कोणीतरी मला ब्लॅकमेल करण्यास प्रवृत्त करत आहे. मी या महिलेस दिलेले पैसे तसेच तिने मला वेळोवेळी केलेले मेसेज माझ्याकडे आहेत. ही महिला आणि माझ्या विरोधात तिला खोटी तक्रार करण्यास प्रवृत्त करणाऱ्या व्यक्तीची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी दराडे यांनी या तक्रारीत केली आहे. लग्नाचे आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवल्याप्रकरणी पोलीस निरीक्षक प्रताप पांडुरंग दराडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित महिलेने दिलेल्या तक्रारीनुसार दराडे यांनी लग्नाचे आमिष दाखवत दीर्घकाळ शारीरिक संबंध ठेवले. दरम्यान या आरोपांवर पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनीही पलटवार करत गंभीर आरोप केले आहेत. संबंधित महिला माझ्याकडे सातत्याने पैशाची मागणी करत होती. पैसे न दिल्यास माझी पोलीस खात्यात बदनामी करेल अशी धमकी देत मानसिक त्रास देत होती, असा आरोप दराडे यांनी केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून सत्यता काय आहे हे चौकशीनंतरच स्पष्ट होईल. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.